कॉपर चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद, 3,60,000चा मुद्देमाल हस्तगत. अहिल्यानगर. नागेश पांडुरंग पवार, राहणार राशीन यांच्या शिवम मशिनरी अँड स्टूल्स या दुकानाचे शटर कोणीतरी अज्ञात चोरट्याने उचकटून दुकानातील 64 हजारांचे कॉपर वायर चोरून नेले आहे. सदर घटनेबाबत कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वारंवार घटना होत असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने कॉपर चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून घटना ठिकाणी भेट देऊन रेकॉर्डवरील आरोपींची माहिती घेण्यात आली. कॉपर चोरीच्या घटनेच्या ठिकाणची व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढली असता बहुतांश ठिकाणी तोंडाला मास्क लावलेले 6 ते 7 आरोपी असल्याचे दिसून आले. आरोपींनी गुन्ह्यासाठी वापरलेली चारचाकी गाडी निष्पन्न केली. सदर चारचाकी गाडी वापरणाऱ्या इसमांची माहिती काढली असता सदरची गाडी ही रेकॉर्डवरील आरोपी महादेव पवार, राहणार अकलूज, सोलापूर हा वापरत असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर इसमाचा शोध घेत असताना तो आणि त्याचे साथीदारासह त्याच्या राहत्या घरी आलेला असल्याची माहिती प्राप्त झाली. एक महादेव रंगनाथ पवार, वय वर्ष 48, राहणार माळीनगर, अकलूज. दादालाला काळे, वय वर्ष 19, राहणार सवतगाव, तालुका माळशिरस असे मिळून आले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांकडे वरील गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी त्यांचे साथीदार नामे रामा लंग्या काळे, राहणार तुळजापूर नाका, धाराशिव, फरार. महादेव बाबू काळे, राहणार तुळजापूर नाका, जुना डेपो, पारधीपेढी, तालुका धाराशिव, फरार. दिलीप मोहन पवार, राहणार माळीनगर, तालुका माळशिरस, फरार. सुरेश नामू काळे, राहणार सवतगाव, तालुका माळशिरस, फरार. सुरेश नामदेव चव्हाण, राहणार सवतगाव, तालुका माळशिरस, फरार यांच्यासह गुन्हा केल्याने कबुली दिलेली आहे. त्यांच्या ताब्यातून 3,60,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या आरोपींवर विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे त्यांनी अशा प्रकारे आणखीन विविध जिल्ह्यात गुन्हे केलेले आहेत. आरोपी नामे महादेव रंगनाथ पवार हा रेकॉर्डवरील आरोपी असून गुन्ह्याच्या तपासकामी कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करीत आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी विशेष तपास केलेली आहे. आणि उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.